नमस्कार, तर बघूयात अ, कापूस मार्केटचे बाजारभाव. कापूस बाजारभावात जे सुधारणा झालेली आहे, अत्यंत चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. बाजारभाव जर बघितलं तर साडेसात हजारपर्यंत बाजारभाव गेलेले आहे. जवळपास तीनशे ते चारशे रुपयांनी जे आहे बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. अकोला बोरगाव मंजूमध्ये जास्तीत जास्त अ, सात हजार चारशे एक्क्याण्णव रुपये मार्केट या ठिकाणी जास्तीत जास्त गेलेले आहे. पारशिवनीमध्ये जास्तीत जास्त सात हजार रुपयापर्यंत मार्केट आहे. मार्केटचे बाजारभाव हळूहळू वाढत आहे. चांगली बातमी, अत्यंत आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. यानंतर वडवणीमध्ये जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचवीस रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये हळूहळू चांगली सुधारणा होत आहे, ही चांगली बातमी आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मागच्या काही दिवसापासून कापसाचे बाजारभाव सात हजारच्या आत होते. आता बाजारभाव जे आहे साडेसात हजारपर्यंत काही ठिकाणी गेलेले आहे. काही ठिकाणी जे आहे हळूहळू यामध्ये जे आहे नक्की नक्कीच सुधारणा होत आहे. बाजारभाव वाढणार असल्याची बातमी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा जे आहे किंचित सुधारणा आहे. त्याचप्रमाणे जिनिंग कंपनीमध्ये किंचित सुधारणा आहे. बाजारभावामध्ये नक्कीच बदल होऊ शकतो असं तज्ज्ञांचा या ठिकाणी जे अंदाज आहे.